इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाविषयी बोलणार आहोत ज्यांना आपण बहुतेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांची आई म्हणून ओळखतो.
बरोबर.
पण त्याही पलीकडे त्यांची एक स्वतंत्र, एक कणखर ओळख आहे. राजमाता जिजाऊ माँसाहेब, एक स्वराज्य संकल्पक.
अगदी.
तर ही जी संकल्पना आहे, म्हणजे एक स्वतंत्र राज्याचा विचार, तो त्यांच्या मनात नेमका आला कसा, कसा रुजला आणि मग तो प्रत्यक्षात कसा साकार झाला, याचाच उलगडा करण्याचा आपला आजचा प्रयत्न आहे.
हो, आणि ही चर्चा आपण केवळ ऐकीव माहितीवर नाही करणार आहोत, तर एका महत्त्वाच्या अभ्यासावर आधारित असेल. इतिहास संशोधक आहेत अभ्यासक अमित कुमार शिंगणे.
हो.
त्यांच्या जिजाऊंची स्वराज्य संकल्पना संशोधन या अभ्यासपूर्ण लेखातील जे काही निष्कर्ष आहेत ते आपल्याला या चर्चेत मदत करतील.
नक्कीच. म्हणजे आज आपलं लक्ष यावर आहे की जिजाऊ फक्त एक माता नव्हत्या, तर त्या स्वराज्याच्या आद्य गुरु होत्या, शिल्पकार होत्या. हे कसं त्यांच्या मनात हे स्वराज्याचं बीज कसं आणि का रुजलं याच्या मुळाशी जायचंय आपल्याला. म्हणजे एका अर्थी मराठा साम्राज्याचा जो वैचारिक पाया आहे त्याचाच शोध घेण्यासारखा आहे हे.
चला तर मग सुरुवात करूया.
सुरुवात करूया त्या काळापासून. 17व्या शतकातला महाराष्ट्र नेमका कसा होता तो काळ? ती फक्त पार्श्वभूमी नव्हती, नाही का? ती तर जिजाऊंच्या त्या महान संकल्पनेची जननी होती असं म्हटलं तरी चालेल.
अगदी बरोबर. तो काळ म्हणजे प्रचंड राजकीय अस्थिरतेचा होता. अराजक म्हणता येईल.
अच्छा.
महाराष्ट्रभूमी अक्षरशः तीन मोठ्या सत्तांच्या संघर्षात भरली जात होती.
तीन सत्ता कोणत्या?
दक्षिणेला होत्या अहमदनगरची निजामशाही आणि विजापूरची आदिलशाही, आणि उत्तरेकडून दिल्लीची मुघल सत्ता. त्यांची नजर सतत इकडे असायची, त्यांचे हल्ले व्हायचे. आणि या तिन्ही सत्तांना खरं सांगायचं तर इथल्या रयतेच्या सुखदुःखाशी काही घेणं देणं नव्हतं.
म्हणजे लोकांचं काय होतं याच्याशी मतलब नव्हतं.
अजिबात नाही. त्यांचं लक्ष फक्त दोन गोष्टींवर होतं. एक म्हणजे स्वतःचं वर्चस्व कसं टिकवायचं आणि वाढवायचं, आणि दुसरं म्हणजे महसूल कसा जास्तीत जास्त मिळवायचा.
म्हणजे सामान्य माणसासाठी जगणं फार कठीण असणार तेव्हा.
खूपच. विचार करा, राज्यात सतत कुठे ना कुठे लुटमार चालू आहे, अन्याय होतोय, जुलूम होतोय. जिझियासारखे कर लादले जात होते. आता जिझिया म्हणजे काय, तर जे मुस्लिम नाहीत त्यांच्यावर लादलेला एक जाचक कर.
अच्छा, म्हणजे धार्मिक आधारावरचा कर.
हो. त्यामुळे लोकांवर आर्थिक बोझा तर पडत होताच, पण कुठेतरी आपल्याला दुय्यम वागणूक मिळतीये ही भावना पण होती. आणि सुरक्षिततेची तर काही हमीच नव्हती. जीवाला, मालमत्तेला कशाचीच नाही.
आणि ह्या सत्ता आपापसातही लढत होत्या म्हणताय.
हो ना, ते आपापसात तर लढतच होत्या, पण त्यांच्या आतमध्ये सुद्धा, म्हणजे त्यांचे सरदार, अधिकारी यांच्यात सतत संघर्ष चालायचे. त्यामुळे सगळीकडे अस्थिरताच होती.
महाराष्ट्रभूमी होरपळून निघत होती.
पण मग यात मराठा सरदार काय करत होते? त्यांचं नाव तर आपण पराक्रमासाठी ऐकतो.
पराक्रमी होते यात शंका नाही, पण त्यांची ताकद विखुरलेली होती, एकत्र नव्हती.
म्हणजे?
म्हणजे असं की प्रत्येकाची आपली लहान मोठी जहागिरी किंवा वतनं होती. ती सांभाळायची, टिकवायची, तर या तीनपैकी कुठल्या तरी एका सुलतानाची चाकरी करणं भाग होतं.
अच्छा, म्हणजे जहागिरी किंवा वतन म्हणजे सुलतानाकडून मिळालेला अधिकार.
हो, थोडक्यात म्हणजे लष्करी सेवेच्या बदल्यात मिळालेल्या जमिनीचा किंवा गावांचा महसूल गोळा करण्याचा हक्क. आणि हे टिकवण्यासाठी मग त्या सुलतानाच्या मर्जीनुसार वागावं लागायचं.
याचा अर्थ त्यांची निष्ठा एका सुलतानाशी नव्हती, ती बदलत राहायची.
बहुतेक वेळा तसंच व्हायचं. निजामशाही, आदिलशाही, कधीकधी मुघलशाही. जो जास्त फायदा देईल, मोठी जहागिरी किंवा पद देईल, त्याच्या बाजूने लढायला तयार. आणि यामुळे झालं काय की मराठ्यांची एकजूट कधी झालीच नाही. आणि दुर्दैवाने अनेक वेळा तर हे मराठा सरदार एकमेकांच्या विरोधातच लढले.
अरे, म्हणजे पराक्रम स्वतःचा, पण लढाई दुसऱ्या कोणासाठी तरी. हे तर विचित्रच आहे.
खूप मोठे आणि वजनदार सरदार होते. पंचहजारी, दशहजारी, अगदी 15 हजारी मनसबदारी होती त्यांच्याकडे. म्हणजे विचार करा किती मोठी लष्करी जबाबदारी आणि जहागिरी असणार. आणि वजीर पदासारखी मोठी पदही मिळाली होती.
इतकं मोठं स्थान असूनही.
असूनही त्या काळातल्या राजकीय अस्थिरतेमुळे आणि स्वतःच्या बचावासाठी त्यांना काही काळ निजामशाही सोडून मुघलांची चाकरी स्वीकारावी लागली होती.
काय सांगताय?
हो, यावरून काय दिसतं की सुलतानी राजवटीत मराठा सरदारांना कितीही मानमरातब मिळाला तरी त्यांचं स्थान नेहमी दुय्यम आणि असुरक्षितच होतं. त्यांची निष्ठा, त्यांचा पराक्रम हा भाडोत्री सैनिकांसारखा वापरला जात होता. आणि ही सगळी परिस्थिती जिजाऊ अगदी लहानपणापासून स्वतःच्या घरात जवळून पाहत होत्या, अनुभवत होत्या.
आणि याचा सगळ्यात जास्त फटका कोणाला बसत होता?
अर्थातच सामान्य रयतेला, बिचाऱ्या रयतेला. सततची युद्ध, सैन्याच्या हालचाली, सरदारांमधले आपापसातले संघर्ष, सुलतानी अधिकाऱ्यांची लूटमार यामुळे शेती पार उद्ध्वस्त झाली होती, व्यापार थांबला होता, गावं ओस पडत होती.
पुणे जहागिरीचं उदाहरण दिलं तुम्ही.
हो, पुण्याची जी दुरावस्था झाली होती ते याचंच प्रतीक आहे. याबरोबरच धार्मिक असहिष्णुता पण होती. मंदिरं पाडली जात होती, लोकांच्या श्रद्धांवर हल्ले होत होते. एकंदरीत काय तर भीती, असुरक्षितता आणि सगळीकडे निराशा पसरलेली होती.
म्हणजे अशी परिस्थिती होती की जिथे न न्याय होता, न स्थैर्य, न आपल्या लोकांना मान होता. या सगळ्या अंधारात जिजाऊंनी काय पाहिलं असेल? कोणता विचार त्यांच्या मनात मूळ धरू लागला असेल?
त्यांनी ह्या परिस्थितीतून एक खूप महत्त्वाचा आणि दूरगामी निष्कर्ष काढला. तो म्हणजे या परकीय सत्तांच्या छत्रछायेखाली राहून मराठ्यांचं किंवा इथल्या सामान्य रयतेचं भलं कधीच होणार नाही.
मराठा सरदार कितीही पराक्रमी असले तरी त्यांचं स्थान कसं दुय्यम आहे, अपमानजनक आहे, हे त्यांनी स्वतःच्या वडिलांच्या उदाहरणावरून अनुभवलं होतं.
बरोबर.
आणि यातूनच त्यांच्या मनात विचार आला की यावर एकच उपाय आहे, आपलं स्वतःचं राज्य, म्हणजेच स्वराज्य. ही कल्पना म्हणजे फक्त त्या परिस्थितीवरची एक भावनिक प्रतिक्रिया नव्हती बरं का.
नाही, मग काय होतं?
ती त्या काळाची गरज ओळखणारी एक अत्यंत प्रगल्भ राजकीय दूरदृष्टी होती.
ही तर झाली बाहेरची परिस्थिती, पण जिजाऊंच्या आत काय चाललं होतं? म्हणजे त्यांची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्यांचे स्वतःचे अनुभव, यात असं काही होतं का ज्यामुळे स्वराज्याचा विचार इतका पक्का झाला असावा?
नक्कीच. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण ही संकल्पना केवळ बाहेरच्या परिस्थितीमुळे नाही आली. त्यांची स्वतःची जी जडणघडण होती आणि त्यांना जे काही वैयक्तिक आयुष्यात जबरदस्त हादरे बसले, त्यातून ती आकाराला आली.
अच्छा, कसं काय?
जिजाऊ सिंदखेडच्या जाधव घराण्यातल्या होत्या.
हां.
आणि हे घराणं स्वतःला थेट देवगिरीच्या यादव राजांचे वंशज मानत असे.
हो, देवगिरीचे सार्वभौम यादव.
अगदी. आता जरी साधारण 300 वर्षांपूर्वी खिलजीच्या आक्रमणामुळे यादवांचं राज्य नष्ट झालं असलं, तरी त्या स्वतंत्र आणि गौरवशाली राज्याच्या आठवणी, तो वारसा त्यांच्या मनात जिवंत होता. हा फक्त एका घराण्याचा अभिमान नव्हता, तर ते एका स्वतंत्र सार्वभौम अस्तित्वाचं प्रतीक होतं. आपल्या पूर्वजांचा पराक्रम, त्यांचं स्वतंत्र राज्य, हा वारसा कुठेतरी जिजाऊंच्या मनात एका स्वतंत्र राज्याच्या महत्वाकांक्षेला नक्कीच प्रेरणा देत असणार.
आणि त्यांना लहानपणापासूनच राजकारणाची थेट ओळख होती, बरोबर? घरातूनच ते वातावरण मिळालं असणार.
नक्कीच. वडील लखुजीराव जाधव हे निजामशाहीतले मोठे सरदार होते. त्यामुळे जिजाऊंना अगदी लहानपणीच राजकारण म्हणजे काय, दरबारातले डावपेच कसे चालतात, लष्करी मोहिमा कशा असतात, प्रशासन कसं चालतं, हे सगळं अगदी जवळून पाहायला मिळालं.
म्हणजे प्रत्यक्ष अनुभव मिळाला.
हो, हे अनुभव कुठल्या पुस्तकातून मिळणार नाहीत. त्यामुळे त्यांची राजकीय समज खूप वाढली. परकीय सत्तांच्या कारभारात काय उणीवा आहेत, काय खाचाखोचा आहेत, हे त्यांना कळू लागलं.
पण म्हणतात ना, काही घटना माणसाचं आयुष्य आणि विचार पूर्णपणे बदलून टाकतात. तसं काहीसं जिजाऊंच्या बाबतीतही घडलं.
हो, एक अत्यंत अत्यंत भीषण आणि दुःखद घटना घडली, जिने जिजाऊंच्या विचारांना आणि आयुष्याला एक वेगळी निर्णायक दिशा दिली. ती तारीख होती 25 जुलै 1629.
काय झालं होतं त्या दिवशी?
दौलताबादच्या भर दरबारात निजामशाहीने अत्यंत विश्वासघाताने जिजाऊंचे वडील लखुजीराव जाधव, त्यांचे दोन भाऊ राजे अचलोजीराव आणि राजे राघोजी, इतकाच नाही तर त्यांचा तरुण नातू म्हणजे जिजाऊंचा पुतण्या युवराज यशवंतराव या सगळ्यांची निर्घृण हत्या केली.
अरे देवा, भर दरबारात! किती भयानक. हा तर केवळ कुटुंबावरचा आघात नव्हता.
अजिबात नाही. तो एका मूल्यावरचा आघात होता, एका विश्वासावरचा आघात होता. ज्या निजामशाहीची त्यांचे वडील आणि भाऊ आयुष्यभर प्रामाणिकपणे सेवा करत राहिले, त्याच निजामशहाने केवळ संशयावरून कोणताही न्याय न देता त्यांची हत्या केली.
या घटनेने परकीय सत्तेच्या तथाकथित न्यायावरचा आणि आपण दाखवलेल्या निष्ठेचं काय मोल आहे यावरचा जिजाऊंचा जो काही थोडाफार विश्वास उरला असेल तो पूर्णपणे उडाला.
कितीही मोठे सरदार असले तरी किंमत काय हे दिसलं त्यांना.
हो, अत्यंत क्रूरपणे समजलं. हा विश्वासघात इतका मोठा होता की त्यातून सुडाची भावना तर नक्कीच जागृत झाली असणार, पण त्याहीपेक्षा जास्त एका स्वतंत्र आणि सुरक्षित अशा आपल्या अस्तित्वाची गरज त्यांना तीव्रतेने जाणवू लागली. आता परकीय सत्तेवर अवलंबून राहून चालणार नाही हे त्यांना कळून चुकलं.
म्हणजे बघा कसं जुळून येतंय सगळं. एकीकडे देवगिरीच्या यादव वारसाने आपलं राज्य कसं असावं याचा एक आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर ठेवला असेल.
आणि दुसरीकडे जाधव घराण्याच्या या भयंकर हत्येने सध्याचं राज्य हे आपलं का असू शकत नाही याची एक दाहक प्रत्यक्ष जाणीव करून दिली.
बरोबर.
हा आदर्श आणि हे वास्तव यातली जी दरी होती तिनेच जिजाऊंच्या मनातल्या स्वराज्य संकल्पनेला एक अतिशय ठोस, भावनिक आणि नैतिक आधार दिला. आता फक्त परकीय सत्तेतून बाहेर पडायचं नव्हतं, तर एक असं राज्य उभं करायचं होतं जे न्यायावर चालेल, जिथे आपल्या लोकांना मान मिळेल आणि जे खऱ्या अर्थाने आपलं असेल.
आणि अमित कुमार शिंगिणे यांच्या संशोधनातून हीच जडणघडण अधिक स्पष्ट होते, बरोबर?
अगदी. त्यांच्या संशोधनातून जिजाऊंची ही वैचारिक जडणघडण आणि त्यामागची कारणं समोर येतात. हाच विचार मग पुढे प्रत्यक्ष स्वराज्याच्या रूपाने साकार झाला.
हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की जिजाऊंच्या मनातली ही संकल्पना फक्त एक विचार किंवा स्वप्न नव्हती. त्यांनी ती प्रत्यक्षात आणण्यासाठी खूप नियोजनबद्ध काम केलं. तर मग हा विचार कृतीत कसा उतरला? हे शिवधनुष्य त्यांनी पेललं कसं?
हो, त्यांनी एका अत्यंत विचारपूर्वक योजनेनुसार काम केलं. याचे दोन महत्वाचे भाग होते.
कोणते?
एक म्हणजे स्वराज्यासाठी एका आदर्श राजाला घडवणं, नेतृत्वाला तयार करणं आणि दुसरं म्हणजे त्याचवेळी स्वराज्याचा प्रशासकीय आणि नैतिक पाया रचणं. त्यांनी बालशिवाजीवर फक्त आईची माया केली नाही, तर त्यांना एका भावी राष्ट्रनिर्मात्याच्या भूमिकेसाठी तयार केलं. त्यांचं संगोपन म्हणजे एका मोठ्या ध्येयासाठी केलेली गुंतवणूक होती.
कसं घडवलं त्यांनी शिवाजी महाराजांना? काय वेगळं केलं?
यात अनेक गोष्टी आहेत. पहिलं म्हणजे नैतिक आणि चारित्रिक पाया मजबूत करणं. त्यांनी शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत, इतर वीरपुरुषांच्या कथा सांगितल्या.
हो, हे आपण ऐकतो नेहमी.
पण यातून केवळ मनोरंजन नव्हतं, तर शौर्य म्हणजे काय, नैतिकता काय असते, न्यायबुद्धी, प्रजेबद्दलची कणव आणि धर्माभिमान म्हणजे काय हे सगळं त्यांच्या मनावर बिंबवलं. त्यामुळे शिवाजी महाराजांचं चारित्र्य एका आदर्श राजाला साजेसं घडलं.
आणि दुसरं काय?
दुसरं म्हणजे प्रत्यक्ष शिक्षण.
त्यांनी शिवाजी महाराजांना फक्त तलवारबाजी, घोडेस्वारी याच युद्धकला शिकवल्या नाहीत, तर राजनीती कशी करायची, राज्यकारभार कसा चालवायचा, शत्रूच्या गोटात काय चाललंय हे समजण्यासाठी त्यांची भाषा म्हणजे पर्शियन याचंही शिक्षण दिलं.
अच्छा, म्हणजे सर्वांगीण तयारी करून घेतली.
हो, हे सगळं भविष्यात राज्य स्थापन करण्यासाठी आणि ते टिकवण्यासाठी आवश्यक होतं.
आणि तिसरा मुद्दा कोणता म्हणत होतात?
तिसरा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सामान्य माणसांना, रयतेला आपलंसं करणं. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना नेहमी प्रोत्साहन दिलं की मावळातल्या सामान्य मुलांमध्ये मिसळावं, त्यांना मित्र बनवावं. यातून झालं काय की शिवाजी महाराजांचा थेट संबंध तळागाळातल्या लोकांशी आला. त्यांची सुखदुःख समजली आणि हेच मावळचे तरुण पुढे स्वराज्याचे पहिले सैनिक बनले, पहिले शिलेदार बनले. हा जो जनाधार मिळाला ना, तो खूप महत्त्वाचा ठरला.
हे झालं राजा घडवण्याबद्दल. पण प्रशासक म्हणून त्यांची स्वतःची भूमिका कशी होती? आपण ऐकतो की शहाजीराजे बंगळुरूला असताना त्यांनी पुणे जहागिरीचा कारभार स्वतः पाहिला होता.
हो, आणि ते फक्त जहागिरी सांभाळणं नव्हतं. ते एका अर्थाने स्वराज्याचा प्रोटोटाईप, म्हणजे एक लहान प्रारूप, एक मॉडेल तयार करण्यासारखंच होतं.
कसं काय?
आदिलशाहीच्या हल्ल्यात उद्ध्वस्त झालेलं पुणे त्यांनी पुन्हा उभं केलं. जे लोक गाव सोडून गेले होते त्यांना परत बोलावलं, सुरक्षिततेची हमी दिली आणि मग त्यांनी पुण्यात सोन्याचा नांगर फिरवला.
हो, ही गोष्ट खूप प्रसिद्ध आहे.
विचार करा, जिथे शत्रूंनी गाढवाचा नांगर फिरवून ते ओसाड पाडण्याचा प्रयत्न केला होता, तिथे सोन्याचा नांगर फिरवून त्यांनी लोकांच्या मनात काय प्रचंड आत्मविश्वास आणि आशेची भावना निर्माण केली असेल. हे फक्त एक प्रतीक नव्हतं, ती एका नव्या युगाची सुरुवात होती.
आणि मंदिरांचा जीर्णोद्धार पण केला होता ना त्यांनी? कसबा गणपती?
अगदी. कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी यांसारख्या मंदिरांची पुनर्बांधणी केली. हे पण फक्त धार्मिक कार्य नव्हतं. लोकांची जी सांस्कृतिक ओळख पुसली जात होती, ती पुन्हा जोडण्याचा, तिला जागृत करण्याचा प्रयत्न होता. स्वराज्याला एक सांस्कृतिक आणि नैतिक आधार देण्याचा प्रयत्न होता. यासोबतच त्यांनी स्वतः न्यायनिवाडा केला, लोकांचे तंटे सोडवले. रयतेला हे आपलं राज्य आहे, इथे आपल्याला न्याय मिळतो ही भावना दिली. एका चांगल्या न्यायी शासनाचा अनुभव त्यांनी लोकांना दिला.
म्हणजे त्या फक्त पडद्यामागून सूत्र हलवत नव्हत्या, तर प्रत्यक्ष मैदानावर उतरून काम करणाऱ्या प्रशासक आणि मार्गदर्शक होत्या.
100%. स्वराज्याच्या स्थापनेच्या प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक संकटात त्या शिवाजी महाराजांच्या पाठीशी फक्त आई म्हणून नाही उभे राहिल्या, तर एक खंबीर मार्गदर्शक आणि रणनीतिकार म्हणून उभे राहिल्या.
उदाहरणार्थ?
शिवाजी महाराजांना धीर दिला, योग्य सल्ला दिला. पुरंदरचा तह झाला जेव्हा मोठा मुलूक आणि किल्ले गमवावे लागले, तेव्हा त्या खचल्या नाहीत. उलट त्यांनीच महाराजांना पुन्हा उभं राहून गेलेला मुलूक परत मिळवण्यासाठी प्रेरणा दिली.
आणि जेव्हा महाराज स्वतः उपस्थित नसत, तेव्हा तर त्यांची जबाबदारी आणखीनच वाढली असणार.
हो ना.
आणि त्या काळात त्यांची खरी कसोटी लागली. महाराज जेव्हा पन्हाळ्याच्या वेड्यात अडकले होते किंवा नंतर आग्र्याला औरंगजेबाच्या कैदेत होते, तेव्हा स्वराज्यावर खूप मोठं संकट होतं. अशा अत्यंत कठीण परिस्थितीत जिजाऊंनी स्वराज्याचा कारभार इतक्या समर्थपणे सांभाळला. त्यांनी फक्त राज्य सुरक्षित ठेवलं नाही, तर शत्रूंनाही वचक बसवला आणि स्वराज्याला अस्थिर होऊ दिलं नाही.
खरंय.
यावरून स्पष्ट होतं की जिजाऊंनी शिवाजी महाराजांना फक्त स्वप्न दाखवलं नाही, तर ते राज्य कसं चालवायचं याचा वस्तुपाठच घालून दिला. पुण्यात त्यांनी जो पाया रचला तोच पुढे मोठ्या स्वराज्याचा आधार बनला. म्हणूनच त्यांना फक्त स्वराज्याच्या संकल्पक म्हणणं पुरेसं नाही, त्या खऱ्या अर्थाने सहसंस्थापक होत्या.
हे अगदी स्पष्ट आहे की जिजाऊंनी प्रत्यक्ष कृती केली, पण मग इतिहासाने याची नोंद कशी घेतली आहे? समकालीन साधना आहेत, म्हणजे त्या काळातले ग्रंथ, जसं कवींद्र परमानंदांचं शिवभारत किंवा जेधे शकावली, यात त्यांच्या भूमिकेबद्दल थेट आणि सविस्तर वर्णन कमी का मिळतं?
याचं एक मुख्य कारण म्हणजे त्या काळात इतिहास कसा लिहिला जायचा याची पद्धत. बहुतेक वेळा राजाचा पराक्रम, त्याच्या कृती यावरच सगळं लक्ष असायचं.
अच्छा, म्हणजे राजाच केंद्रस्थानी असायचा.
अगदी. त्यामुळे दरबारातल्या स्त्रिया किंवा राजाच्या कुटुंबातल्या इतर व्यक्तींच्या भूमिकेबद्दल फार तपशीलवार नोंदी करण्याची पद्धत नव्हती. त्यामुळे या ग्रंथांमध्ये जिजाऊंच्या मनात स्वराज्य संकल्पना कशी आली, त्यांनी काय विचार केला याचं थेट वर्णन आपल्याला सापडत नाही. पण महाराजांच्या जन्माचा उल्लेख आहे, महत्त्वाच्या घटनांच्या नोंदी आहेत, त्यातून त्यांचं महत्त्व अप्रत्यक्षपणे कळतं.
मग त्यांचं नेमकं योगदान आणि महत्त्व कसं ओळखायचं जर थेट उल्लेख कमी असतील तर?
इथे आपल्याला इतिहासाकडे फक्त शब्दांमधून नाही बघायचं, तर घटनांचे परिणाम काय झाले यातूनही पाहावं लागतं.
म्हणजे कृतीतून. हो.
इतिहास फक्त काय लिहिलंय यावर अवलंबून नसतो, तर काय घडलं आणि त्याचे परिणाम काय झाले यावरूनही तो समजून घ्यावा लागतो. जिजाऊंनी ज्या कृती केल्या, जसं पुण्याचा कारभार पाहिला, शिवाजी महाराजांना विशिष्ट शिक्षण दिलं आणि त्या कृतींचे जे परिणाम झाले, म्हणजे स्वराज्याची यशस्वी स्थापना आणि त्याचा विस्तार, हेच त्यांच्या मनातल्या संकल्पनेच्या आणि त्यांच्या भूमिकेच्या अस्तित्वाचे सर्वात मोठे आणि ठोस पुरावे आहेत. त्यांची कृतीच बोलते.
नंतरच्या काळातल्या इतिहासकारांनी या भूमिकेकडे कसं पाहिलं? वेगवेगळे दृष्टिकोन काय आहेत? उदाहरणार्थ बाबासाहेब पुरंदरे यांनी कसं मांडलं आहे?
बाबासाहेब पुरंदरे यांनी त्यांच्या राजा शिव छत्रपती या खूप गाजलेल्या ग्रंथात जिजाऊंचं एक अत्यंत तेजस्वी, संस्कारक्षम, प्रेरणादायी, आदर्श आईचं चित्र उभं केलं आहे. त्यांचं वर्णन खूप भावनिक आहे, स्फूर्तिदायक आहे. त्यामुळे सामान्य वाचकाला स्वराज्याच्या मागे असलेली एक मोठी भावनिक आणि नैतिक शक्ती जाणवते.
अर्थात काही इतिहासकारांनी त्यांच्या मांडणीतल्या काही तपशिलांबद्दल प्रश्न विचारले आहेत, पण त्यांचा प्रभाव खूप मोठा आहे हे नक्की.
आणि इतर प्रमुख इतिहासकार काय म्हणतात, जसे डॉक्टर जयसिंगराव पवार किंवा सेतू माधवराव पगडी?
डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी त्यांच्या शिवछत्रपती एक मागोवा या अभ्यासपूर्ण ग्रंथात जिजाऊंना फक्त आई न मानता एक स्वतंत्र राजकीय विचार आणि दृष्टी असलेल्या, उत्कृष्ट प्रशासकीय कौशल्य असलेल्या आणि स्वराज्याच्या खऱ्या संकल्पक म्हणून महत्त्व दिलं आहे.
म्हणजे त्या निर्णय प्रक्रियेत होत्या असं त्यांचं मत आहे.
हो, त्यांचं मत आहे की त्या केवळ प्रेरणा नव्हत्या, तर प्रत्यक्ष निर्णय प्रक्रियेत आणि राज्यकारभारात सक्रिय होत्या. त्यांचं विश्लेषण पुराव्यांवर आधारित आणि अधिक चिकित्सक आहे. तसेच सेतू माधवराव पगडी यांनी त्यांच्या छत्रपती शिवाजी या पुस्तकात, जे अनेक फारसी साधनांच्या अभ्यासावर पण आधारित आहे, जिजाऊंच्या प्रगल्भ राजकीय जाणीवेवर आणि त्यांनी महाराजांना घडवण्यासाठी घेतलेल्या जाणीवपूर्वक प्रयत्नांवर भर दिला आहे. त्यांचं लेखन संतुलित आणि वस्तुनिष्ठ मानले जातं.
पाश्चात्य अभ्यासक किंवा इतर दृष्टिकोन आहेत का?
हो, काही अभ्यासकांनी वेगळा दृष्टिकोन मांडला आहे. उदाहरणार्थ, सुशीला वैद्य यांनी त्यांच्या Role of Women in Maratha पॉलिटिक्समध्ये जिजाऊंना मराठा राजकारणातील एक अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व मानलं आहे. त्यांच्या मते हिंदू राज्याची स्थापना करणं आणि स्त्रिया व धर्माचं रक्षण करणं हे जिजाऊंचं एक मुख्य ध्येय होतं. यातून त्यांच्या भूमिकेचा एक वेगळा पैलू दिसतो.
म्हणजेच थोडक्यात, जरी समकालीन साधनांमध्ये जिजाऊंच्या मनात काय होतं याचं थेट वर्णन नसलं तरी
तर त्यावेळची एकूण परिस्थिती, जिजाऊंनी प्रत्यक्ष केलेल्या कृती, त्या कृतींचे स्वराज्याच्या रूपाने झालेले मोठे परिणाम आणि नंतरच्या विविध इतिहासकारांनी केलेलं विश्लेषण, ज्यात अर्थातच आपण ज्यांच्या लेखावर बोलतोय ते अमित कुमार शिंगणे यांच्या जिजाऊंची स्वराज्य संकल्पना संशोधन या अभ्यासाचाही महत्त्वाचा वाटा आहे, हे सगळं एकत्र पाहिलं की आपल्याला जिजाऊंच्या मूलभूत आणि केंद्रीय भूमिकेकडेच बोट दाखवतं. त्या स्वराज्याच्या मूळ प्रेरणा आणि आधारस्तंभ होत्या, यात काहीच शंका राहत नाही.
तर ह्या सगळ्या सविस्तर चर्चेनंतर आपण काय म्हणू शकतो? हे अगदी स्पष्ट आहे की स्वराज्याची संकल्पना जिजाऊंच्या मनात एका रात्रीत आलेलं केवळ एक हळवं स्वप्न नव्हतं.
अजिबात नाही. ती त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून, सखोल राजकीय निरीक्षणातून, अभिमानास्पद वारसाच्या जाणीवेतून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अत्यंत क्लेशदायक आणि अपमानकारक वैयक्तिक अनुभवांच्या आगीतून तावून सुलाखून निघालेली एक पोलादी संकल्पना होती. परकीय सत्तांचा अन्याय, मराठा सरदारांची ती दुय्यम स्थिती आणि लाचारी, सामान्य रयतेची होणारी परवड आणि स्वतःच्या वडील भावांचा झालेला तो विश्वासघात, या सगळ्यामुळे का स्वराज्य हवं याचं उत्तर त्यांना मिळालं होतं.
आणि ते कसं साकारायचं याचं उत्तर त्यांनी स्वतःच्या कृतीतून दिलं.
अगदी बरोबर.
त्यांनी फक्त विचार नाही केला, तर तो प्रत्यक्षात आणण्यासाठी एक स्पष्ट योजना आखली आणि ती अंमलात आणली. एकीकडे शिवाजी महाराजांसारख्या कर्तृत्ववान, नीतिमान राजाला घडवून स्वराज्याला नेतृत्व दिलं.
आणि दुसरीकडे?
दुसरीकडे पुण्यात सुशासनाचं आणि न्यायाचं एक लहान पण प्रभावी मॉडेल उभं करून स्वराज्याचा प्रशासकीय आणि नैतिक पाया रचला. आणि मग प्रत्येक संकटात, प्रत्येक कसोटीच्या वेळी खंबीरपणे उभं राहून, मार्गदर्शन करून त्यांनी ही संकल्पना फक्त हवेत नाही ठेवली, ती या मातीत रुजवली आणि वाढवली.
म्हणूनच राजमाता जिजाऊ माँसाहेब या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदरणीय माता नव्हत्या.
तर त्या स्वराज्याच्या संकल्पक होत्या, त्या रणनीतिकार होत्या, त्या एक कुशल प्रशासक होत्या आणि खऱ्या अर्थाने त्या स्वराज्याच्या संस्थापक होत्या. त्यांचं योगदान हे मराठा साम्राज्याच्या फक्त राजकीय इतिहासात नाही, तर त्याच्या वैचारिक, नैतिक आणि प्रशासकीय पायामध्ये खोलवर रुजलेलं आहे. त्या निःसंशयपणे भारतीय इतिहासातील सर्वश्रेष्ठ राष्ट्रनिर्मात्यांपैकी एक म्हणून कायम आपल्या आठवणीत राहतील.
जाता जाता एक विचार मनात येतोय. जिजाऊंनी त्या काळात जी प्रशासकीय आणि राजकीय दूरदृष्टी दाखवली, त्यातून आजच्या काळात आपल्याला काही शिकण्यासारखं आहे का?
नक्कीच आहे. किंवा अजून एक विचार असा की एका स्त्रीने 17व्या शतकात, म्हणजे एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत, एवढी मोठी राजकीय आणि सामाजिक भूमिका बजावली, यामागे आणखी कोणती सामाजिक, सांस्कृतिक किंवा व्यक्तिगत कारणं असू शकतील ज्यावर अधिक प्रकाश टाकायला हवा. यावर नक्कीच अधिक विचार आणि संशोधन व्हायला हवं असं मला वाटतं.
ही सविस्तर आणि खरंच खूप उद्बोधक चर्चा होती आणि ती इतिहास संशोधक अभ्यासक अमित कुमार शिंगणे यांच्या जिजाऊंची स्वराज्य संकल्पना संशोधन या अभ्यासपूर्ण लेखावर आधारित होती. इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलकडून सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण ऐतिहासिक चर्चा ऐकण्यासाठी आमच्या इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.